मी आता नवीन पिढीची आई आहे जी मुलांना म्हणते बातम्या बघू नका. काल तर मी माझ्या मुलीला म्हणलं, उठा आज जा, मी बातम्या बघते. काय भयानक चाललं होतं. एक बाबा काहीतरी बनियान घालून काहीतरी अंधश्रद्धा करतोय, दुसरा बाबा काहीतरी बेडवर बसून सिगरेट ओढतोय. आपण मुलांना काय सांगतो? सिगरेट ओढायची. आता जर आमदार खासदारच व्हिडिओ असे पडायला लागले तर आपण काय संस्कार घालणार? खरं आहे का नाही मला सांगा निलेश भाऊ? तुम्ही आमदार होता, आम्हाला वाईट वाटतं की असं आमची अपेक्षा आहे की आमच्या आमदारांनी सुसंस्कृत वागावं. तुम्हाला तुमच्या घरात काय करायचं आम्ही काय म्हणत नाही बाबा, काय करायचं धिंगाणे घालायचे घाला. पण जर एखादा आमदार, आता मला घरात सांगा, घरात सून आली तरी सासरे पटकन शर्ट घालतात की नाही? म्हणजे सून घरात आली की सासऱ्यांना जास्त प्रेशर असतं, अरे बापरे आता एक मुलगी आली आपल्या घरात, आपण जरा आधीसारखा नाही वागतायत, फक्त आपणच होतो. तर ही मराठी संस्कृती आहे, भारतीय संस्कृती आहे. तुम्ही बेडवर बसताय, सिगरेट, ते पैसे, ते आपल्या मराठी माणसाला पटण्यासारखं आहे का? आणि सगळे सत्तेमधले लोक. मी म्हणलं बरं झालं बाई, विरोधातच बसलेलं बरं आहे, असण्यापेक्षा विरोधात असणं. नको बाई ती सत्ता. आणि हे दुर्दैव आहे आणि आपल्याला बदललं पाहिजे. आणि बदलण्यासाठी सुसंस्कृत लोक निवडून कशी येतील ह्याच्यासाठी तुम्ही लढलं पाहिजे. मोठी लढाई आहे, काय सोपी नाही. पण सोप्या गोष्टी करण्यात काय मजा, अवघड गोष्टी करणे. हे बघा जायंट किलर, कालच मी परवा बघितलं टीव्हीवर, ते टीव्हीवर सांगत होते सगळ्यांना, तुम्हाला जर वाटत असेल पैशाने सगळं विकत घेताय तर इलेक्शन जिंकता येत नाही. काल परवा बोलला ना तुम्ही, मी काल बघितलं टीव्हीवर. आणि ही गोष्ट खरी आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात होता हा बाबा. लोकांनी सुखदुःखातल्या स्वतःच्या माणसाला पैसे दिले, पैसे नाकारले लोकांनी. त्यामुळे अशी हा देश का चालू आहे अजून? कारण का आजही या देशात इमानदार लोक आहेत तुमच्यासारखे. सगळे टॉवेल बनियान वाले नाही. खरंच नाही, दुर्दैव आहे मला हे भाषण करावं लागलं. मी खरंच पहिल्यांदा माझ्या मुलीला सांगितलं मला बातम्या बघायचे, तू आज जाऊन बस.
परत आधी मी सांगायचे बसा बसा बसा, बातम्या ऐका करत. काल पहिला दिवस होता, कारण का मला ते परत परत व्हिडिओ, कुठे अंधश्रद्धेचा व्हिडिओ, कुठे तो दारूचा व्हिडिओ, तो अजून कुठला तरी कुठला तरी थोबाडी. आणि असं नाही चालत. ठीक आहे ना, डाळ खराब झाली ना, तू रागव ना बाबा, अंगावर कशाला जाता येतं बिचाऱ्या गरीब माणसाला? तो पण त्या हाऊस म्हणून आला नाही तुमच्या राज्यात राहायला. तुम्हाला आवडेल का इथून जायला कुठे? मी तुम्हाला म्हणलं ओरिसामध्ये जा, जाल का? तुम्हाला घर सोडायचं नसतं. आपण पण थोडा समजूतदारपणा दाखवायला पाहिजे. तुम्ही पण तुमचं गाव सोडून आलाच असाल ना, सगळे थोडी खारघरचे आहे तिथे, कुठल्या कुठल्या गावातून आलाच ना, गावाची आठवण येते ना, गणपती आला की कसं मन राजा आहे, गणपती आला चला नवीन साडी नेसान पळा गावाला, करता की नाही? हे प्रत्येकाचं असतं, काहीतरी कारण असतं, दोन पैसे असतात, मुलांचं शिक्षण असतं, नवऱ्याची नोकरी असते, त्याच्यासाठी ते गाव सोडून सगळे येतात. तर प्रत्येकाने आपला मान सन्मान केला पाहिजे. चुकला असेल तर जरूर त्याला शिक्षा झाली पाहिजे, पण ती तुमचे हात हलवू नये.
आणि सुप्रियाताईंनी सर्वप्रथम महिला बचत गटाचं जे टार्गेट उचललेलं होतं, आज महिला बचत गटाच्या माध्यमातून सर्व पक्ष काम करतात, पण जे मुळं रवण्याचं काम सुप्रियाताईंनी केलं होतं, तर आज खरोखर त्या महिला भगिनी सक्षम होताना आणि खारघरमधील सर्व युवकांचं योगदान महिलांच्या पाठी उभं राहणार आहे. घरातील सक्षमीकरणाचं जे टार्गेट आहे ते महिला तयार करणार आहेत, स्वतः त्या मेहनत करणार आहेत आणि अतिशय उत्कृष्ट असं खारघरचं स्पेशल गारमेंट NCPच्या माध्यमातून आम्ही उभं करणार आहोत.
खरं तर मी तुमच्या सर्वांचे आभार मानेल की एखादी महिला कुठेतरी प्रयत्न करते तेव्हा तुमची सर्वांची साथ मिळते. आणि माझ्या पक्षातील सर्व वरिष्ठ नेत्यांचे मी खरंच मनापासून आभार मानेल की तळागाळातील एखादी महिला प्रयत्न करत असेल तर मोठ्यातला मोठा नेता सुद्धा चार महिलांसाठी सुद्धा ती ते आपल्या कार्यकर्त्यासाठी उपस्थित राहतात. त्याबद्दल मी आमच्या वरिष्ठ नेत्यांचे मी नक्कीच आभार मानेल. खरं सांगायचं तर लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि लंके प्रतिष्ठान यांचा आयोजित होता. युवक होते ह्याच्यामध्ये, सगळी महिला आघाडी आम्ही आयोजित केला महिला मेळावा. सुप्रियाताईंना आम्ही सहज बोललो की ताई असा असा कार्यक्रम घ्यायचा आहे. सुप्रियाताई बोलले तू प्रयत्न करतेस तर तू चार महिलांचा जरी मेळावा केला तर मी तुझ्यासाठी उपस्थित असेल, कारण तू जे करते संघटनेचं काम त्या संघटनेला कुठेतरी ताकद दिली पाहिजे, तर तू पुढे चल, आम्ही तुझ्याबरोबर आहे. लंके साहेबांनी लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून राजश्रीताई तुम्ही पुढे चला, हर्षदला घेऊन तुम्ही पुढे निघा, मी तुम्हाला जिथं अडचण येईल तिथं मी तुमच्या अडचणीला उभं राहील असा एक शब्द दिला. मग आम्ही 4 महिन्यापासून महिलांचे टेलर क्लास घेतले, आरीवर्क क्लास घेतले आणि महिलांना पूर्ण क्लासमध्ये हे केलं, शिकवून काढलं. आणि त्यानंतर मग हा मेळाव्याचा आम्ही तयारी केली आणि 15 दिवसामध्ये हा मेळावा आम्ही केला आणि तो आज यशस्वी झाला. तर आज ह्या मेळाव्यामध्ये विशेषतः महिलांसाठी अशा प्रकारे मशनी दिल्या की अपंग महिला आहेत, त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक महिला आहे, विधवा महिला आहे, गृहिणी महिला आहे आणि घरकाम करणाऱ्या महिला आहे. महिला ही महिलाच असती, पण अशा प्रवर्गातल्या महिलांसाठी आम्ही मदत करायचं ठरवून त्या महिलांना ती मशीन दिली. आज त्या महिला स्वतः सक्षम व्हायच्या मार्गात आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे यामागचं आमचं प्रमुख भूमिका अशी होती की खारघरमध्ये एक गारमेंट उभं करायचं, पण ते कशा पद्धतीने करायचं ते अजूनही आम्हाला समजत नाही. परंतु ताई म्हणल्या, जो जो प्रयत्न तुम्ही कराल त्याला त्याला मी सहकार्य करेल, जसं जसं तुम्ही कराल त्या त्या परिस्थितीमध्ये मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. तर मला 100% अपेक्षा आहे की सुप्रियाताई इथं बसलेल्या सर्व महिलांच्या पाठीशी उभे राहतील आणि महिलांना रोजगार कसा येईल किंवा तो कसा आणता येईल याचा 100% विचार करतील. आणि ते आम्ही अपेक्षाच करतोय आणि त्या करणारच, त्या तसं बोलूनच गेले. आणि 2 ते 3 दिवसानंतर सुप्रियाताई बोलल्या की माझ्या ऑफिसला येऊन जा, मी पर्सनल बोलते. पुढे आता काय त्या बोलतील ना, त्यांच्या आज्ञेचं नक्की पालन होईल.
Thank you. पाहिलं, त्याच्यात विरोध झाला होता त्या कायद्याला. नाही, मी अशा कुठल्याही ज्याच्यात कुणालाही मोकळा श्वास घेता येणार नाही आणि एका सशक्त लोकशाहीच्या विरोधात जो जो कायदा असेल त्याच्या विरोधात मी आहे.
मुख्यमंत्र्यांनी आता ते वक्तव्य केलंय की हिंदी भाषा महाराष्ट्रामध्ये बोलल्या पाहिजे आणि इंग्रजीला पाठिंबा देता हिंदीचा अपमान केला तर ते आम्ही सहन करणार नाही.
मला नाही माहिती, मी ऐकलेलं नाही स्टेटमेंट एकतर. आणि पाचवी नंतर सगळेच हिंदी शिकतात, 3 भाषा पाचवी नंतर आहेत ना ऑलरेडी सगळ्याच राज्यांमध्ये, तसं आपल्याच राज्यात आहे.
हनी ट्रॅपचा मुद्दा गाजतोय महाराष्ट्रामध्ये, सरकारकडनं कोणतीही भूमिका मांडली जात नाही.
मला असं वाटतं हनी ट्रॅपचा मला माहिती नाही काय विषय आहे, पण महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी यांनी याच्यावर स्टेटमेंट केलं पाहिजे. वारंवार हा विषय येतोय, जे काय खरं असेल ते महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री हे होम मिनिस्टर देखील आहेत, त्यांनाच विचारणं संयुक्तिक आहे.
जयंत पाटलांनी जो राजीनामा दिला त्यानंतर नवीन प्रदेशाध्यक्ष भूमिका त्यांची कशी असणार आहे ती जबाबदारी स्वीकारणार.
कुठल्याही पक्षामध्ये दर 3 ते 5 वर्षांनी नवीन अध्यक्ष होतो. भारतीय जनता पक्षामध्ये बदल झाला, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झाला, काँग्रेसमध्ये झाला. ही प्रक्रिया असते आणि या तिन्ही पक्षांनी प्रक्रियेमध्ये हा बदल होतोच ना. आता तुमचं पण जेव्हा प्रमोशन होईल तेव्हा दुसरा रिपोर्टर येईलच ना.
गेल्या काही दिवसापासून आम्ही महिला मेळाव्याचं नियोजन करत होतो. गेल्या 4-5 महिन्यापासून राजश्री ताई होत्या, शेकपच्या ताई होत्या, आम्ही होतो. आम्ही सगळ्यांनी मिळून ह्या क्लासेस घेतले, त्यांना फ्री ऑफ कॉस्ट प्रशिक्षण दिलं आणि पुढे त्यांना एक कायमस्वरूपी रोजगार मिळावा त्यासाठी आम्ही शिलाई मशीन दिल्या. आणि नक्की भविष्यात आम्हाला महिलांसाठी जे जे काय चांगलं करता येईल आम्ही त्याच्यासाठी सेवेमध्ये आम्ही सगळे लोक तत्पर असू.
खरं तर दारूचा आज विषय निघाला, खारघरच्या दारूचा विषय निघाला, कारण असं कुठलंही कागदपत्र नाही की खारघरमध्ये दारू म्हणजे नॉन लिकर झोन आहे आणि असं आणि आता जी वाईन शॉप आहे त्याला पालिकेने प्रतिष्ठा परमिशन दिलेली आहे. काय सांगा?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संघर्षमध्ये ह्या शेकअपच्या ताई सगळ्यात आधी बंद करण्यासाठी सगळ्यात पुढे होत्या. आता हे सिस्टीम आहे, आमच्या पद्धतीने आम्ही सगळे प्रयत्न करू, शेवटी प्रशासन ठरवेल काय करायचं.
महिला सक्षमीकरण ही मागणी खारघर पुरती न राहता ती महाराष्ट्रभर करावी असं आमचं आव्हान राहिलं. वरिष्ठांचं काय भावना व्यक्त करा?
नाही नाही, 100% आम्ही आज खारघरमध्ये आहोत. कालांतराने आम्हाला आमच्या आदरणीय सुप्रियाताईंचा आम्हाला जर सपोर्ट असेल तर आम्ही हे सगळ्यासाठी महाराष्ट्र बाहेर आम्ही सगळ्या गोष्टी करू शकतो.